श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्या म्हणजे पितृपक्षातील शेवटची तिथी. या अमावस्येला अत्यंत महत्त्व आहे आणि वर्षातून फक्त एकदा ही सर्वपित्री अमावस्या येत असते. पितृपक्षामध्ये जर काही कारणाने आपण आपल्या पितरांचे श्राद्ध केले नसेल किंवा जर तुम्हाला तुमच्या पितरांची श्राद्धाची तिथी माहीत नसेल तर सर्वपित्री अमावस्येला तुम्ही पितरांचे श्राद्ध, तर्पण, पिंडदान तर या गोष्टी करू शकता. आता ही सर्वपित्री अमावस्या जी आहे तर हिला महालय अमावस्या किंवा श्राद्धाची अमावस्या, मोक्ष अमावस्या म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर अशा या अमावस्येच्या दिवशी कोणी कितीही आग्रह केला, अगदी तुम्हाला काही पदार्थ जर फुकट दिले तरी आपल्याला ते पदार्थ खायचे नाहीत. खास करून आपल्याबद्दल वाईट चिंतणाऱ्या व्यक्तींकडून हे पदार्थ घेऊन कधीही खाऊ नयेत. त्याचप्रमाणे या दिवशी कोणत्या भाज्या घरामध्ये शिजवू नयेत आणि त्या खाऊ नयेत ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शास्त्रानुसार सर्वपित्री अमावस्येचा दिवस हा अत्यंत खास मानला जातो. या दिवशी श्राद्ध पक्ष जो आहे तर तो समाप्त होत असतो. त्याचप्रमाणे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून प्रार्थना सुद्धा करायची असते, कारण यानंतर आपले जे पूर्वज असतात तर ते परत जात असतात. म्हणजे पितृपक्षामध्ये आपले पूर्वज हे पृथ्वीवरती येतात आणि सर्वपित्री अमावस्या झाल्यानंतर ते परत जात असतात. त्यामुळे आपल्याला या दिवशी पितरांची सेवा सुद्धा करायची आहे. तुम्ही ब्राह्मणांना भोजन सुद्धा या दिवशी देऊ शकता. यामुळे सुद्धा पूर्वजांच्या आत्म्याला शांती जी आहे तर ती मिळत असते. त्याचप्रमाणे या दिवशी आपण कावळ्याला, कुत्र्याला, गाईला सुद्धा काही वस्तू खायला देऊ शकतो. तर या वस्तू कोणत्या, कशा त्या खायला द्यायच्या याची माहिती देणारे व्हिडिओ जे आहेत तर ते ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहेत, तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. हिंदू कॅलेंडरनुसार एक ऑक्टोबरला रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी अमावस्या सुरू होईल आणि दोन ऑक्टोबरला रात्री बारा वाजून एकोणीस मिनिटांनी अमावस्या जी आहे तर ती समाप्त होईल. त्यामुळे अमावस्या जी आहे तर ती दोन ऑक्टोबरला उद्या आहे आणि आपल्याला उद्याच अमावस्येचे जे काही उपाय आहेत तर ते करायचे आहेत. तर बघा, आपल्याला कोणत्या वस्तू या चुकूनही खायच्या नाहीत हे आपण पाहणार आहोत आणि त्यानंतर कोणत्या भाज्या घरामध्ये आपल्याला शिजवायच्या नाहीत तर हे सुद्धा आपण बघणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. या दिवशी आपल्याला काही पदार्थ खाणे हे टाळायचे आहे, कारण वर्षभरातील काही तिथी या अशा असतात की हे जे दिवस असतात तर ते तंत्रमंत्र यासाठी अतिशय प्रभावी असतात. तसेच सिद्धी प्राप्त करण्यासाठी सुद्धा हे दिवस खास मानले जातात आणि म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी खास करून आपले शत्रू जे आहेत किंवा आपल्याबद्दल ज्यांच्या मनामध्ये वाईट भावना आहे तर अशा व्यक्तींकडून आपल्याला काही गोष्टी घेऊन खाणे टाळायचं आहे. मग यामध्ये अगदी आपल्या जवळचे सुद्धा लोक येतात की ज्यांना आपलं चांगलं जे आहे तर ते बघवत नाही. तर अशा कोणत्या वस्तू आहेत तर त्यापैकी सर्वात महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे पांढरी मिठाई किंवा दही भात किंवा खीर. कोणी जर तुम्हाला खूप आग्रह करून पांढरी मिठाई खायला देत असेल तर या दिवशी ही चुकूनही खाऊ नका. जर तुम्हाला ती कोणी प्रसाद आहे असं म्हणून दिली तर मग ती तुम्ही घ्या आणि एखाद्या झाडाखाली ठेवून द्या. आता मंदिरामध्ये जर तुम्हाला पांढरी मिठाई दिली गेली तर इथे तुम्हाला कोणीही काहीही नुकसान करत नाही, त्यामुळे तुम्ही मंदिरामध्ये प्रसाद जो आहे तर तो पांढऱ्या रंगाचा असेल, पांढरी मिठाई असेल तर नक्कीच खाऊ शकता. परंतु आपल्याला कळतं बॉडी लँग्वेजवरून की या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना आहे, तर अशा व्यक्तीकडून मात्र आपल्याला पांढरी मिठाई किंवा पांढरी खीर किंवा दही भात हे घेऊन चुकूनही खायचं नाही. कारण पांढऱ्या वस्तू अशा आहेत की यावरती ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत, ज्या काही नकारात्मक बाधा आहेत तर त्या लवकर क्रिया करतात आणि म्हणून आपल्याला हे टाळायचं आहे. यानंतर आहे ते म्हणजे चहा किंवा कॉफी. आपल्याला ज्या व्यक्तीबद्दल संशय आहे, ज्या व्यक्तीबद्दल आपल्याला माहीत आहे की ही व्यक्ती अशी आहे की आपल्या तोंडावरती गोड बोलते, परंतु या व्यक्तीच्या मनामध्ये मात्र आपल्याबद्दल कपट भावना आहे किंवा या व्यक्तीला आपले चांगले झालेले बघवत नाही आणि अशी व्यक्ती जर तुम्हाला या दिवशी चहा पिण्याचा किंवा कॉफी पिण्याचा आग्रह करत असेल तर तुम्ही स्पष्टपणे नाही म्हणा, परंतु अशा व्यक्तीकडून कधीही चहा आणि कॉफी घेऊन आपल्याला प्यायचं नाही. यानंतर आहे ते म्हणजे पान, म्हणजे जे विड्याचं पान आहे ज्याला खाऊचं पान म्हटलं जातं, तर यावरती सुद्धा नकारात्मक क्रिया पटकन होते. त्यामुळे कुणी जर तुम्हाला खाऊचं पान या दिवशी खायला देत असेल तर ते सुद्धा खाणे तुम्हाला टाळायचं आहे. त्याप्रमाणेच लवंग, हिरवी वेलची, तर यासुद्धा पदार्थांवरती या ज्या वाईट बाधा आहेत तर त्या पटकन होत असतात आणि म्हणून आपल्याला लवंग वेलची घेऊन सुद्धा इतरांकडून खाणे टाळायचे आहे. तुम्ही घरामध्ये खाऊ शकता, असं नाही की घरामध्ये या वस्तू खायच्या नाहीत, घरामध्ये तुम्ही या सर्व वस्तू खाऊ शकता, परंतु जर तुम्हाला अशा व्यक्ती ज्यांच्याबद्दल आपल्या मनामध्ये शंका आहे की ही व्यक्ती आपल्याबद्दल वाईट चिंतणारी आहे किंवा जे आपले दुश्मन आहेत, जे आपले शत्रू आहेत, तर अशा व्यक्तीकडून या ज्या गोष्टी आहेत तर त्या खाणे आपल्याला टाळायचं आहे. याचप्रमाणे या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी घरामध्ये काही भाज्या आपल्याला बनवणे आणि त्या भाज्या खाणेसुद्धा वर्ज्य करायचं आहे. अमावस्येच्या दिवशी आपण जर या भाज्या खाल्ल्या तर याचे जे नकारात्मक प्रभाव आहेत तर ते होत असतात. त्याचप्रमाणे देवता ज्या आहेत तर त्या नाराज होतात, कारण सर्वपित्री अमावस्येला आपण ज्याप्रमाणे पितरांची पूजा करतो त्याचप्रमाणे आपण अमावस्या तिथीला माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करत असतो. म्हणूनच काही भाज्या ज्या आहेत तर त्या घरामध्ये आपल्याला अजिबात बनवायच्या नाहीत. सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे मांसाहार. अमावस्येला मांसाहार करणे किंवा मद्यपान करणे हे अशुभ मानले जाते. याचा आपल्या कुंडलीवरती नकारात्मक प्रभाव होत असतो, त्यामुळे आपल्याला मांसाहार करायचा नाही. यानंतर आहे ते म्हणजे आपल्याला कांदा लसूण जो आहे तर तो सुद्धा स्वयंपाकामध्ये वापरायचा नाही. कांदा लसूण जो आहे तर तो तामसिक अन्नपदार्थ मानला जातो आणि शास्त्रामध्ये म्हटले गेले आहे की प्रत्येक खाद्यपदार्थाच्या सेवनाचा माणसाच्या स्वभावावरती आणि प्रकृतीवरती त्याचप्रमाणे माणसाच्या मानसिकतेवरती परिणाम होत असतो. त्यामुळे आपण आहार किंवा आचार घेताना हा सात्विक असावा असे शास्त्र सांगते. कांदा लसूण हे तामसिक अन्न मानले जाते आणि म्हणून आपण कांदा लसणाचा जर वापर जेवणामध्ये केला तर आपला तापटपणा, चिडचिडेपणा वाढतो. म्हणूनच शास्त्रानुसार धार्मिक विधीसाठी तयार होणाऱ्या जेवणामध्ये कांदा लसणाचा वापर जो आहे तर तो निषिद्ध आहे. म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कांदा लसणाचा वापर करायचा नाही. यानंतर आहे ते म्हणजे मसूर डाळ. मसूर डाळ जी आहे तर तीसुद्धा आपल्याला या दिवशी खायची नाही आणि मसूर डाळीचा कोणताही नैवेद्यसुद्धा आपल्याला पितरांसाठी बनवायचा नाही. तुम्हाला जर पितरांसाठी वडे वगैरे बनवायचे असतील तर ते तुम्हाला उडीद डाळीचे बनवायचे आहेत. त्याचप्रमाणे कंदमुळे म्हणजे जी काही भाज्या असतील किंवा जी काही कंदमुळे असतील जी जमिनीखाली येतात तर तीसुद्धा आपल्याला या सर्वपित्री अमावस्येला खायची नाहीत. हिंदू धर्मानुसार जमिनीखाली तयार होणाऱ्या भाज्याचं म्हणजेच कर्द कंदमुळाचं सेवन जे आहे तर ते सुद्धा सर्वपित्री अमावस्येला करू नये. यामध्ये मग बटाटा, मुळा, रताळी तर या गोष्टींचा समावेश होत असतो. तर अशा काही भाज्या आहेत ज्या आपल्याला चुकूनही सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी खायच्या नाहीत. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी नखे कापणे, केस कापणे, काळे कपडे घालणे या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत. नवीन कपडे खरेदी करणे किंवा नवीन कपडे परिधान करणे तर या गोष्टीसुद्धा आपल्याला करायच्या नाहीत. घरामध्ये भांडण, कलह, किरकिर तर या गोष्टीसुद्धा टाळायच्या आहेत. आपल्या दारामध्ये येणाऱ्या कोणत्याही व्यक्तीचा किंवा कोणत्याही पशुपक्षाचा आपल्याला अपमान करायचा नाही. सर्वपित्री अमावस्या ही पितरांना समर्पित असते, म्हणून या दिवशी कोणतंही शुभकार्य केलं जात नाही. महत्त्वाच्या वस्तूंची खरेदी विक्रीसुद्धा आपल्याला या दिवशी टाळायची आहे. गृहप्रवेश असेल, मुंडन असेल तर या गोष्टीसुद्धा करू नयेत, कारण यामुळे अशुभ परिणाम जे आहेत तर ते दिसत असतात. त्यामुळे अशा छोट्या छोट्या चुका आहेत ज्या आपल्याला या दिवशी अजिबात करायच्या नाहीत.